मूर्तिरहस्य. ऋषी बोले, ओम नंदा या नावाची नंदकन्यका स्तविते पूजिता विश्व भक्त आधीन होतसे. कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्रसुंदर देवी सुवर्णलतिका कनकोत्तम भूषणा चतुर्भुज पाशांकुशे पद्मशंके सुशोभित इंदिरा कमला लक्ष्मी ती रुक्माभुंजासना ती रक्तदंतिका नामे देवी सांगितली तुला. आता स्वरूपवर्णिन एक निर्भयकारी जे रक्तवस्त्र रक्तवर्णा रक्त सर्वांगभूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तकेशाती भीषणा रक्ततीक्ष्ण नखा रक्त दशना रक्तदंतिका श्री प्रिय पती जैसा भक्ता सेवित तशीच ती पृथ्वीपरी विशालाती सुमेरू युगलस्तनी लांब रुंद स्थूल मोठे आकार ते मनोहरे ते कर्कशध्वरी दीप्त सर्वानंद पयोनिधी या स्तनपाने भक्ताच्या पुरती सर्व कामना खडग पानपात्र हल हाती मुसळ जी धरी प्रख्यात रक्तचामुंडा देवी योगेश्वरी अशी तिने व्यापले सारे जग स्थावर जंगम जो तिला पूजितो भावी व्यापतो चराचरी प्रतिदिनी करी स्तोत्रा रक्षी देवी तया प्रती प्रेमे पाही निज भक्ता पतीसी सती ते जशी शाकंभरी नीलवर्णा नीलोत्पल विलोचना गंभीर नाभी त्रिवळी विभूषित कृशोदरी कर्कश शिखरायची गोलपुष्ट घनस्तनी बाणपद्म धरी हाती धनुष्य मुठीसी असे पुष्पपल्लव मुलावी फलशाक असे करी श्रुधा तृषा मृत्युभया हरती जे सुधारसे शाकंभरी शताक्षी ती म्हणती परमेश्वरी विख्यात रूप दुर्गेचे कांतिमान मनोहर विशोका दुष्ट दमनी शमनी दुरितापदा गोमा गौरी सती चंडी कलिका तीच पार्वती शाकंभरी स्तोत्र ध्यान जप पूजन वंदन अक्षय फल देई अन्न पाणामृत त्वरे भीमादेवी नीलावर्णा दाडा दात चकाकती विशाललोचना श्री ती गोलस्थूल पयोधरा चंद्रहास खडगशिर डमरू पान पात्र घे एकवीरा कालरात्री कामदाती प्रशंसती दे तेज दुर्दर्श दैसे जी भ्रामरी प्रशंसिती चित्रानुलेपणा देवी चित्राभरणभूषिता चित्रा भ्रमरपाणी ती महामारी प्रशंसिती. अशा सांगितल्या मूर्ती चंडिकेच्या जनेश्वरा जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनुची तिथे रहस्य हे गुप्त भक्त सांगणे वृथा आख्यान दिव्यमूर्तीचे अभिष्ट फलदायक साधना करुणी सर्व करा चिंतन देवीचे सप्तजन्म अर्जित घोर ब्रह्महत्यादी पातके सप्तशती पाठमात्रे किल्मिषे सर्वनाशती देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुह्य बोलिलो जयाने पूर्ती सर्व मनोवांछित भावना प्रसाद सर्व मान्यत्व देवी सर्व जगन्मयी म्हणून ती विश्वरूपा नमितो परमेश्वरी. मूर्ती रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
दिव्यापराध क्षमापण स्तोत्र. अपराध सहस्रो जे होती हातून माझिया, मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणे मी न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. मी अपराधी शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे, सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ शके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्र अहोगे जसी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनाधिकतया गुणे, ते करी माफ हो देवी प्रसन्न परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता सचिदानंद विग्रहे, माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्याहून अतिगुह्य तू माझा जप ऐक हा, मजला भो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी, तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी, तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युतरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.